आपल्या जो सर्वांचा आभार मानणार आहे. गेले 8 दिवस आपण सर्वांनी या प्रचारात जिल्हा परिषद पंचायत समितीचे आपले जे दोन उमेदवार आहेत, संजय भाऊ आणि जगताप वहिनी, त्यांचं प्रचंड काम केले. म्हणजे मला अभिमान वाटते सांगायला की उमेदवारपेक्षा दोन पाऊल पुढे जाऊन सर्व कार्यकर्त्यांनी काम केले, म्हणून मी प्रथम तुमचं सर्वांचा आभार मानणार आहे. दुसरं, जी आज पदयात्रा आपण काढली, प्रचंड मोठी पदयात्रा काढली. माझी महिला भगिनी बहिणी त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होतं. आपण इथं सर्व त्या पदयात्रेला तरुण मुलांनी साथ दिली आणि म्हणून तुमचं मी आभार मानतो. मी आपल्याला विनंती करतो की 2 दिवसातच आपल्याला मतदानच्या सामोरे जायचं आहे आणि ते हे 2 दिवस फार महत्त्वाचे आहेत. आपल्या सभा चांगल्या होत्या, गर्दी चांगली होती, बाहेरचे माणसं नसत्यात आणि म्हणून हे सर्व बघून किंवा आजची पदयात्रा अनुप फार मोठी झाली, ती बघून आपण कुणीही ओव्हर कॉन्फिडंट राहू नये. माझ्यासारख्या कार्यकर्ते तुम्हाला नेहमी सांगत की अजून आपल्या विरोधक काही करू शकतो, परंतु आपल्याला हे गड जाऊ द्यायचं नाही. आणि ही कायम ही परंपरा आपल्याला या 40 वर्ष या गुणवला गटात आपण कधीच हरलो नाही, दादांच्या नेतृत्वाखाली असू. आता पहिल्यांदाच आपण ही जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन त्यांच्या बिना लढतोय आणि हे आपल्याला जाऊ द्यायचं नाही. मित्रांनो, मी आज खरं म्हणजे बोलणार नव्हतं का आज इतके सुंदर भाषण माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी केले. त्यांनी सर्व खुलासा, मग ते अब्दुल असू, जीवन असू, संग्राम असू, सगळ्यांनी जे बोलले आहे, अनिल असू, ह्यांनी कुणाला न दुखवता ह्यांनी जे आपल्या पुढं सर्वांचं ह्या इलेक्शनचं समारोप केले, म्हणून मी सर्वांच्या वतीनं परत त्यांचं अभिनंदन करतो. आणि शेवटच जे आत्ता भाषण केले ते आमचे दोन्ही, ते काय टुकटुक खेळत नाहीत, नुसतं सिक्सरच मारत्यात, विकेट गेली तरी चालती, परंतु गडी काय बॉल फुलटॉस असू, चांगला असू, लेगवर असू किंवा ऑफ स्पिन असू, गडी बारका आहे, गुजराचा आहे, चुकून मराठ्याचा असला तर काय केलं असतं ह्यांनी, ह्याची मला नेहमी भीती वाटते. मी नेहमी म्हणतोय त्याला, अरे अनुप म्हटलं गुजरातचा म्हटलं का कमी नाही म्हटलं, मला जे पटते ते बोलतोय आणि मी खरं बोलतोय. हा त्यांचा स्वभाव. अजून एक त्यांची ओळख सांगायची की त्यांचं एक स्वप्न होतं की माझी मुलगी, त्यांची मुलगी 21 वर्षाची आहे आणि 21 वर्षात ती नगरसेवक झाली आणि मी त्याच्या मागं लागलो होतो, आणि एवढ्याशा मुलीला का तू नगरसेवक करतोयस, तू स्वतः उभा राहा, तुला हाय संधी 7 नंबरमध्ये. तर ते मला हळूच म्हटला, देवेंद्र फडणवीस 21 वर्ष नाही 22 वर्षात नगरसेवक झालते. माझी इच्छा आहे की माझी मुलगी भाजपमधनं 21 वर्षाचा व्हायला पाहिजे आणि म्हणून त्या मुलीने चांगल्या मतानं हिने निवडून आणलं. हा अनुप शाह तुमच्या पुढे ज्यांनी आता वाक्य वापरले आणि सत्यच आहे. अनुपनेच मला सांगितलं की हे यूट्यूबवर जे बोलले, अनुप, मी ह्यांच्यावर कधीही टीका केली नाही, मी ह्यांच्यावर कधीही खालच्या पातळीवर बोललो नाही आणि मी बोलणार पण नाही. का मी 30 वर्ष त्यांचं नेतृत्व मान्य केलं, मी 30 वर्ष त्यांना दिले, मी 30 वर्ष त्यांच्याबरोबर प्रामाणिक राहिलो, जे जे काय करायला लागलं त्या नेतृत्वाकरता मी केलं. आणि मला एकच खंत वाटते की त्या नेतृत्वाला एक वर्षात माझे एवढे दोष दिसतात आणि 30 वर्षात ह्याने मला काही दोष दिसला नाही. मला म्हणजे नावानं पण हाक मारायचे नाहीत, बाळ म्हणूनच हाक मारायचे. आणि ह्यो बाळ आज एवढा वाईट कसा झाला हेच मला कळत नाही. माझे कार्यकर्ते जे मला सोडून गेले, मी जाहीर म्हणतोय की त्या कार्यकर्त्यांनी माझ्याकरता कधी ना कधी काय तर कष्ट केलेत का हो नितीनराव? मी कधीच म्हणणार नाही त्या कार्यकर्त्यांनी मला सोडून दिले म्हणून त्यांनी मोठी चूक केली. त्यांचा विचार बदलला, त्यांचा विचार बदलला, त्यांनी मला सोडून गेलं, ठीक आहे ना. पण त्यांनी जेव्हा माझ्याबरोबर होते, त्यांनी पण कुठे करता माझ्याकरता घाम गाळला असेल, माझ्या कुठल्या तरी इलेक्शन करता माझा झेंडा त्यांनी खांद्यावर घेतला असेल, हे मी जाहीरपणे सांगतो. आणि दुसऱ्या बाजूला ते की ह्यांनी 30 वर्ष काहीच केलं नाही आणि एक वर्षात सर्व सर्व काय केलं की जे काय केलं नाही ते तुमच्या पुढे सांगतात. मी आपलं जास्त वेळ घेत नाही, बऱ्याच वेळा आपण संध्याकाळी 6 पासून आमच्या बरोबर आहे, परंतु मी एक जाता जाता आपल्याला विश्वास देणार आहे की अनुपशानी 3 विमानाचे चिन्हाचा आपण जेव्हा 91-92 मध्ये आपण तात्या MK तुम्ही होता, आमची माझी ती पहिलीच इलेक्शन, जीवन तुम्ही तर मला वाटते 5-6 वर्षाचा असणार, आणि त्या इलेक्शनमध्ये पण आपल्याबरोबर दादा नव्हते का आपण अपक्ष उभा राहिलो होतो आणि बाकीचे सगळे चिमणराव एक काँग्रेसवर उभा राहिले होते, रामरायांचा गट छत्रीवर उभा राहिलो होतो. त्या इलेक्शनमध्ये आपण प्रचंड मतानं ह्या 3 विमानांना निवडून दिले आणि त्या विमानच्यामुळं की ह्यांना ती सत्ता मिळाली आणि त्या सत्तेमुळं ते आमदार झाले. हे सर्व तुमचं कष्ट आहे. मित्रांनो, जाता जाता तुम्हाला एवढंच सांगेन की अजितदादा आपले, मी अजितदादांबरोबर राहायचा निर्णय घेतला, मी राष्ट्रवादी सोडायचा कधीही निर्णय घेतला नाही. राजे गट मी सोडलं. राष्ट्रवादीत मी जेव्हा माझा नेता अडचणीत होता, जेव्हा आजच्याच उपमुख्यमंत्री जेव्हा पलीकडनं खासदारकीला उभा होते, तेव्हा फलटण तालुक्याची राष्ट्रवादी कंप्लीट बंद झाली होती, काम करायचं त्यांनी सोडून दिलं होतं. आणि तेव्हा दादांनी सांगितलं होतं की मला कोणतर साथ द्यायला पाहिजे का, जर मला सुनेत्राताईंना निवडून आणायचं असेल तर मला तिथं भाजपचे मतं पाहिजेत आणि इथं तुम्ही राष्ट्रवादी माझा पक्ष त्यांना साथ देत नाही. आणि म्हणून तेव्हा दादांचं ऐकलं आणि मी ते रामरायांना पण सांगत होतो की आपण सर्वांनीच ते ऐकूया, काय होईल ते होईल, परंतु आपण हाय ह्या जे 30 वर्ष आपलं चालले आहे तसंच चालू आहे. त्यांना मान्य नव्हतं, मला मान्य होतं आणि म्हणून मी त्यावेळेला माझ्या नेत्याला साथ दिली. त्याच्यानंतर आमदारकीची इलेक्शन आली, आमच्या नेत्यांनी परत त्यांना तिकीट दिली. त्यांना माझ्या नेतृत्वाला विश्वास नव्हता, त्यांना अजितदादावर विश्वास नव्हता, त्यांना अजितदादांची ताकद कमी वाटली आणि त्यांनी तिकीट दिल्याला सोडून गेले. आणि मग दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर परत फलटण तालुका राष्ट्रवादी तात्या पोरकं झालं. आणि तेव्हा पोरकं झाल्यानंतर आम्ही सर्वांनी विचार केला, जे कोण आम्ही राष्ट्रवादीत राहिलो होतो, की बाबा आज दादाचा अपमान झालाय, आपण घड्याळच चिन्हावर आमदार निवडून आणायचं. तेव्हा आम्ही रणजितदादांपाशी बैठक घेतली, त्यांचे कार्यकर्त्यांबरोबर बसलो, त्यांचे मतं आपल्यापेक्षा जास्त होते, म्हणजे प्रचंड होती की 80,000 मतं त्यांचं आणि तेव्हाला 25-30 हजार आमचे राष्ट्रवादी राहिलेलं. परंतु आम्ही जेव्हा त्यांना विनंती केली आणि म्हटलं की दादांचा अपमान झाल्यानं आपल्याला घड्याळाचं चिन्हच घेऊन लढायचं आहे, त्या व्यक्तीने एका मिनिटात मला म्हटलं चला बारामतीला जाऊ. आणि हे अनुप शाह जे सांगत होते त्याच वेळा आम्ही बारामतीला जाऊन अजितदादाला विश्वास दिला, दादा जरी पुढच्यांचा विश्वास तुमच्यावर उडला, आमचा विश्वास तुमच्या घड्याळावर आहे आणि आम्ही घड्याळाला आमदार उभा करणार आहे आणि आम्ही दोघे एकत्र लढणार आहे आणि आपल्याला घड्याळाचं चिन्हावर फलटण तालुक्यात परिवर्तन घडवून देणार आहे. आणि त्याप्रमाणे तुम्ही सर्वांनी साथ दिली आणि सचिन पाटील सारखा साधा शेतकरी आपण घड्याळावर निवडून दिला. आणि महाराष्ट्र नेहमी म्हणते की जे अजितदादाची ओळख घ्यायची की अजितदादा कामाचा माणूस आहे, अजितदादा शब्दाचा माणूस आहे आणि अजितदादा वेळ पाळण्याचा माणूस आहे. परंतु आपल्याला नीतीने त्या दादाला आपल्यापेक्षा लवकर घेतलं हेच कुठे तर आपल्याला मनाला खंत वाटते. मी नेहमी सांगतोय कामाचा माणूस आहे. काल त्यांनीच सांगितलं की मी पुलाकरता दादाकरता गेलो. हो, मी पुलाकरता गेलतो. ही पूल होणं माझ्या गावाकरता, माझ्या आसूच्या पंचकृषी करता हे फार मोठं काम आहे. का त्या बंधाऱ्यावरनं जाताना मला नेहमी भीती वाटायची की कधी कुठे तर अपघात होऊ नये. हजारो लोक रोज जात्या त्या बंधाऱ्यावरनं जात्यात, परंतु दुर्दैवासारखी माझ्या आजपर्यंत आसूत एकच महिला त्या बंधाऱ्यावर बली पडली आणि त्याचं दुःख आपल्या सर्वांना आहे, आपण काय करू शकत नव्हतो. आज त्या पुलाला 20 कोटी त्या माणसाने मला दिलं. जेव्हा शासकीय आपण देऊ शकत नाही का? गोपीला एक जवळ पूल झालाय, पण तरी बाल हट्ट माझा आणि नेत्याला सांगणं की माझं गाव आणि मला दळणवरून बारामतीला आणि तुम्ही ते पूल द्याला, त्या पुलाकरता मला साथ दिली भरणे मामांनी. आम्ही दोघं अजितदादांच्या माध्यमातून ते 20 कोटीचा पूल मंजूर करून, मंजूर झाल्यानंतर पण ते माझी चेष्टा झाली की पूल कागदावरच आहे, परंतु आता पुलाचं बांधकाम सुरू झालंय, तुम्ही जाताना बघू शकताय. ह्याच्याकरता मी नेहमी म्हणतोय अजितदादा कामाचा माणूस आहे आणि मग शब्दाचा माणूस आणि कसा. अजितदादांनी जेव्हा आम्ही आमदार निवडून दिला होता, आम्ही अजितदादांपाशी जेव्हा गेलो होतो तेव्हा मी आणि रणजितदादा परत आम्ही दोघं होतो आणि सचिन पाटील आपले आमदार होतो. तेव्हा मीच दादांना विषय काढला, दादा आम्ही आमचं कर्तव्य केलं आणि फलटण तालुक्याला तुम्हाला जे वाटत नव्हतं की परत राष्ट्रवादी उभा राहील, तर आज आमदारच्या रूपानं राष्ट्रवादी फलटण तालुक्याला आपण उभा करू. दादांनी मला शब्द दिला, शिवरूप काळजी करू नकोस, ह्यांना मी परत कधीही राष्ट्रवादीत घेणार नाही. आज वेळ साक्षीला आहे त्यांना, कित्येक प्रयत्न केले त्यांनी महिन्याला. तुमच्या गावात इथं चर्चा पण व्हायची चौकात, तुम्ही लगेच मला फोन करायचं की आम्हाला कळते की पुढच्या 9 तारखेला त्यांचा प्रवेश आहे, आम्हाला कळते की त्याच्या पुढच्या 9 तारखेला प्रवेश आहे. परंतु माझ्या दादानी त्याचा शब्द राखला. आज दादा माझ्यात नाही आहे आणि तो शब्द त्यांनी शेवटपर्यंत राखला. आपण सामान्य कार्यकर्ते आहे, त्यांच्या पुढं आपण फार सामान्य आहे. दादाला जर पक्ष वाढवायचा असला तर त्यांना लगेच एका मिनिटात तात्या घेऊन पक्ष वाढवू शकलो. पण दादानी एकच विचार केला की माझा पक्ष छोटा राहिला तरी चालेल फलटणमध्ये, परंतु मी जे शब्द दिला ह्यांना आणि हे जे लोक माझ्याबरोबर अडचणीत उभा राहिले त्या अडचणीचा शब्द दिलेला माझा कार्यकर्ता महत्वाचा आहे, ह्यो मोठा नेता मला महत्वाचा नाही. आणि म्हणून दादानी त्यांना घेतलं नाही आणि आजपर्यंत घेतलं नाही. अख्ख्या सातारा जिल्ह्यात युती झाली आहे घड्याळ आणि शिवसेनेची. फलटणच्या 26 गावात कोरेगावमध्ये पण युती झाली, परंतु माझ्या फलटणमध्ये दादा म्हटले ही युती होणार नाही आणि ही युती फलटण तालुक्यात नुसते कमळ आणि घड्याळ अशी युती ही फलटण तालुक्यात झाली आहे. म्हणून मित्रांनो, जर खरं म्हणजे जर दादांना आपल्याला श्रद्धांजली द्यायची असली तर येत्या 7 तारखेला आपल्याला घड्याळावर मतदान करून दादांना श्रद्धांजली द्यायची आहे. आज घड्याळाची जबाबदारी एक अशा व्यक्तीवर आली आहे की त्याचा नवरा जाऊन 7 दिवस झाले नाही, त्याला तिसऱ्या चौथ्या दिवशी शपथविधी घ्यायला लागतात. बरेच लोकांना मनात वाटलं की हे तिसरा झाल्या झाल्या ह्यांनी कशी शपथ घेतली, परंतु हे राजकारण आहे. 10 दिवस राजकारणमध्ये फार मोठा वेळ असतोय 10 दिवस थांबणं आणि त्यात काही बदल होऊ शकत होता. आणि म्हणून त्या माऊलींनी आपल्या सर्वांना या राष्ट्रवादी पक्ष वाचवण्याकरता त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. आज ती माऊली आपल्याकडे बाहेर प्रचाराला येऊ शकत नाही. आपल्याला जर खरं म्हणजे अर्थ असेल आणि तिला मदत करायचं असेल तर आज घड्याळाला प्रत्येक जण मतदान करून तिला मदत करणार.
इथं आपण त्याच्याकरता पळतोय, परंतु दुर्दैव एवढं माझ्या फलटण तालुक्यात की जे दोन आमदार आहेत, एक सचिन पाटील आहेत आणि एक दुसरे श्रीमंत आहेत. महाराष्ट्राचे सगळे आमदार आज सुमित्राताईंना पक्षनेते म्हणून करायला त्यांनी पत्रावर सही केली आप्पा. आणि सगळ्या नेत्यांनी महाराष्ट्रातले कुठे कुठे होते, नागपूर तर ते 24 तासात आले. परंतु दुर्दैव आहे फलटणचं की एक आमदार घेतला की सही करायला पण त्याला जाऊ शकला नाही. ज्या माणसाने, ज्या घराण्याने त्यांना 25 ते 30 वर्ष सत्ता दिली, त्या माऊलीचा नवरा आज नाही आहे. ती माऊली आज एकटी आहे आणि तिच्याकरता माझं कर्तव्य आहे तिथं सही करणार, ते पण ते केलं नाही. अशा नेतृत्वाला तुम्ही मागं जाणार आहे का नाही हे तुम्ही येत्या 7 तारखेला विचार करायचा आहे. आणि ह्याच्याकरता मी तुम्हाला सांगतो की 7 तारखेला आपण सर्वांनी बाहेर पडून, हा इलेक्शन संजीव पवारचा नाही, हा इलेक्शन कोणाचा नाही, हा इलेक्शन आपल्या फलटण तालुक्याचा परिवर्तन घडवायचा आहे. हा इलेक्शन हा कुठल्या तर नीतीचा आहे. ही इलेक्शन ज्या विचाराने ते खेळतात ह्याचा आहे. हा प्रचार पंचायत समिती, मला वाटलं कालच्या सभेत त्यांनी पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये काय करतील हे सांगतील. ते पहिलं भाषणात म्हटले की आम्ही कुठे टीका करणार नाही कोणावर. ह्यावेळेस हा वैयक्तिक टीका करून जर फलटण तालुक्यात माझा आसूकराचा विकास होत असेल तर जरूर वैयक्तिक टीका करा, कुणाचं घरदार करा, हा माझा त्यांना विरोध नाही, पण त्याच्यामुळे जर विकास होणार असेल तर 100% करा. ह्या नेतृत्वाने ह्या गेल्या 8 वर्ष 8 दिवसात पंचायत समिती आणि जिल्हा परिषद कसं काय आम्ही केलं काय नाही केलं हे बोलले. एका बाजूने एका व्यक्तीने सांगितलं होतं की आम्ही असं 10 सायकली काहीतरी दिल्या. ज्या नेतृत्वाबरोबर मी आज काम करतोय त्यांनी 20,000 सायकली फुकट वाटल्यात तालुक्यात आणि तुम्ही 10 सायकलीचा विचार करतायत. अहो, मी पंचायत समितीत मागच्या खेपा निवडून गेल्या, त्या सायकलीचं काय झाले, किती भ्रष्टाचार झाले ते आमचे नितीनराव 6 महिने त्यातच गेल्यात. कुणाकडनं किती घेतल्यात आणि काय घेतले त्याच्या आधीचे माणसं, ह्या सायकली कुठेही गेल्या नाहीत, नुसतं कागदावर होत्या. परंतु आमच्या नेतृत्व यांच्या 20,000 मुलींना सायकल देत्यात. त्या सायकलीचं भाडं पण तुम्ही लावाला की बाबा ह्या मुली सायकलीवर येत्यात, त्याचं 500 रुपये तुम्ही घेता आणि तुम्ही वैयक्तिक दुसऱ्यावर टीका करताय. मित्रांनो, आसूची परंपरा मला माहीत आहे. जेव्हा कोण वैयक्तिक टीका करते, जेव्हा कोण आपल्यावर वैयक्तिक बोलते, कुठल्याही आपल्या माणसांवर, तुम्हाला कधीही आवडत नाही आणि कुठल्याही माणसाला आवडणार नाही. मी पण आज कुणावर वैयक्तिक बोललो आणि काही बोललो तर ठराविक लोक, एक दोन लोक टाळ्या वाजवतील आणि हसतील आणि म्हणतील वा, बरं 90 लोक म्हणतील की अरे ह्याची संस्कृती काय.
आज मला अभिमान वाटते की माझ्यावर एवढी टीका होती, वैयक्तिक व्हॉट्सअपवर टीका होती, बट दादाराजांची संस्कृती मी तात्या सोडली नाही. मी अजून एका वाक्यानं पण कुणावर टीका केली नाही आणि मी करणार पण नाही, का मला त्यांची उंची वाढवायची नाही आणि मला त्या लेवलवर खाली राजकारण कधीच मी केलं नाही. मी नेहमी तुम्हाला म्हणतोय की आपण राजकारण नेहमी राजकारणा पद्धतीचं राहायचं करायचं. आपलं गाव एका टोकाचं गाव आहे, बारा बलुद्याचं गाव आहे आणि आपण जसं एकत्र राहायला पाहिजे. आपण वैयक्तिक बोललो तर ते मनात कुठे तर राहते. राजकारणावर किती टीका करावं ते मनात कधी राहत नाही. मागच्या पंचायत समितीच्या इलेक्शनला आम्ही तिघं उभा होतो, धनु पवार, बजरंग गावडे आणि मी. इलेक्शन झालं, मी निवडून आलो. 15 दिवसानंतर बजरंग गावड्यांचा वाढदिवस होता. नितीनराव तुम्ही होता कार्यक्रमला त्या खटके वस्तीला, आणि केक कापायला आम्ही तिघं एकत्र होतो. ह्याला म्हणायचं राजकारण. का आम्हाला वैयक्तिक आम्ही कधीच कुणावर टीकावर टीका केली नाही, म्हणून इलेक्शन संपल्यानंतर आम्ही परत एक मैत्री म्हणून राहिलो. जीवन 5 वर्ष माझ्या ग्रामपंचायत विरोधात होता, परंतु 3 नंबर मधले ते लोक माझे होते आसूतले. हे जेव्हा काम घेऊन यायचं तिथं मला ते गटरी पाहिजे, मला तिथं पाणीचं कनेक्शन पाहिजे. हे काम आमचं कर्तव्य होतं करायला. हे काम म्हणजे जीवन करत नव्हता, हे जीवनच्या लोकांकरता करत होता. हे कुठे तर आपण समजून घ्यायला पाहिजे आसूकर. हे आपल्याला कुठे तर आपलं नाव आपण एकमेकाचे आहे हे आपले कायम जोडायला पाहिजे. आणि दुसरीकडे बघितलं तर मुद्दा नाही बोलायला. मग काल काय म्हटलं, आता माझं भाषण तुम्हाला कळालं ना सगळ्यांना व्यवस्थित? म्हणजे मराठीतच बोललोय मी, मी काय फ्रेंच किंवा जर्मन किंवा इंग्लिशमध्ये बोललो नाही आहे. आणि काल आप्पा ते म्हटले की ह्याला मराठी येतच नाही. म्हणजे आता मला संस्कृत शिकायला लागेल की त्यांना वाटेल की मला मराठी येते का नाही. म्हणून मी तुम्हाला विचारलं की ते मराठीतच बोलतोय मी. ठीक आहे, माझी बोलण्याची शैली जरा वेगळी असेल, ते प्रत्येक माणसात असतात, बट इथपर्यंत तुम्ही एक जिल्हा परिषद पंचायत समितीत वैयक्तिक बोलायचं आणि ह्याच्यावरूनच मला कळाले की माझी उंची वाढली आहे, ही माझी उंची कमी झाली नाही. जेवढं ते माझ्यावर टीका करतील, जेवढं ते आसूत येतील, तेवढं मला संरक्षण वाटेल आणि तेवढं माझी उंची वाढणार. 25-30 वर्षाचा महान माणूस, सत्तेत राहिलेला लाल दिवातला माणूस, दुसरा विषय सोडून नुसतं शिवरूप शिवरूप शिवरूप, आणि शेवटी मला हात जोडून म्हणतोय की बाबा जा कोल्हापूरला. मी कोल्हापूरला जरूर जाईन, माझे नाते आहेत, माझे भाऊ आहेत, परंतु ते मला आज मी तुम्हाला सांगतो की माझं कर्मभूमी, जन्मभूमी आणि हिथंच माझं शेवट होणार आहे. एवढंच मी सांगून आपल्याला परत विनंती करतो की येत्या 7 तारखेला आपण घड्याळावर प्रचंड मतदान करून आपल्यावर जे विश्वास टाकलेला आहे, त्या विश्वास, राष्ट्रवादीचा विश्वास आपण तडा जाऊ देऊ नये. आणि मला तुमच्यावर विश्वास आहे की आपण येत्या 7 तारखेला प्रचंड मतदान करून आणि जेव्हा आसूचं मतदान निघते आणि जेव्हा असे गर्दी आणि असे एकजूट आपण सर्व जाती एकत्र येतोय, तेव्हा मतदान प्रचंड होणार, हे मला विश्वास करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.